सप्रेम जय जिजाऊ. मी सूरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष, यवतमाळ. आज आम्ही यवतमाळ मधला मेन लाईन या चौकात उभे आहोत. हा गेल्या एक वर्षापासून या रोडचे निवेदन आणि जे पाठपुरावे करायचे आहे ते करून चुकलो, पण गेल्या एक वर्षापासून नगर परिषदला कुठेच जाग आली नाही आहे. हा रोड जशान तसाच खोदून आहे, हा रोड जशा तसाच गड्डे गड्डेमय झालेला आहे. म्हणून आम्ही आज या वर्षाच्या शेवटी, म्हणजे वर्ष एक वर्ष होऊन राहिले, म्हणून या रोडचा आम्ही केक कापून आणि नगर परिषदला सांगून आम्ही या रोडचा वाढदिवस साजरा करत आहोत. तसेच या सर्व आजूबाजूचे जेवढे बी माझे मित्रमंडळी आहे, दुकानदार, यांनी बी या रोडवर या रोडच्या खड्ड्याला जिवंत ठेवलं, त्याबद्दल त्यांचे बी आभार मानतो. आणि हा केक कापून आम्ही या रोडचा एक वाढदिवस साजरा करत आहोत. सर्वांना हेच सांगतो. देश की ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेड,
देश की brigade,
Sambhaji brigade.
Happy birthday Gadde, happy birthday Gadde, happy birthday Gadde, happy birthday.
Gadde Gadde Gadde.
Continue.